आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे मुंबईतील एका अशा भन्नाट ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्हाला गणेशोत्सवासाठी, घरासाठी, सण समारंभासाठी किंवा कोणत्याही मोठ्या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या इलेक्ट्रिकल लाइटिंग डेकोरेशनच्या वस्तू मिळतील.
ते लाईट.
स्टार्ट आपल्याला दहा रुपयापासून स्टार्ट होते.
ओके.
भेटते असे पार भेटतात आपल्याला नवीनमध्ये, लेटेस्टमध्ये आलेले आहेत सगळे.
अच्छा, ओके. तर
त्याच्यामध्ये छत्तीस बल्ब आहे, ही साठ बल्बची आहे, ही साठ बल्ब हेवीमध्ये आहे.
अच्छा, साठ पासून.
हे साठ रुपयापासून स्टार्ट होतात, सिक्स्टीपासून स्टार्ट होतात.
आणि याच्यामध्ये आहेत ना किती मीटरचे आपल्याला हे मिळू शकतो पट्टा?
ते पन्नास बल्बचा येतो, तो आपल्याला वीस फूट येतो, शंभर बल्बचा चाळीस फूटचा येतो.
ओके, मग
आणि असं दहा फूट खुलणार, चार बाय दहाचं येतं. हे असं झरणा आहे, ते इंडियन क्रिस्टल आहेत, हे बी इंडियन बल्ब आहेत.
अच्छा, म्हणजे अच्छा,
डेकोरेशनसाठी आपण लावू शकतो.
याचा काय काय उपयोग होऊ?
पाट बॅक बॅक साईडला लावायचं आहे, आपल्याकडे जागा शॉर्ट असल्यामुळं आपण वर लावलेलं आहे.
अच्छा, वर लावलेले. जय शिवराय मित्र हो, मी रिषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, गणेशोत्सव आता जवळ आलेला आहे आणि गणेशोत्सव म्हटल्यानंतर सर्वत्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये लगबग दिसून येते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतात, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या घरोघरी पण गणेशोत्सव साजरा केला जातो. गणेशोत्सव म्हटल्यानंतर महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे डेकोरेशनचा सुद्धा. आणि या डेकोरेशनसाठी आहेत ना महिनाभर जवळजवळ अगोदर लोकांची तयारी सुरू होते. म्हणजे डेकोरेशन काय करायचं, सीन काय करायचे. त्याचप्रमाणे डेकोरेशन म्हटलं की महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे लायटिंगचा. तर लायटिंग म्हटल्यानंतर आपल्याला लाईटचे सुंदर सुंदर वेगवेगळे प्रकार पाहिजे असतात आणि त्यासाठी मुंबईतील महत्त्वाचं मार्केट आहे ते म्हणजे लोहार चाळ. तर याच लोहार चाळीमध्ये मी आता आलो आहे लाईट घेऊन जाण्यासाठी डेकोरेशनसाठी. तर तुम्ही पाहू शकता आता मी आहे लोहार चाळमध्ये. इथे आहेत ना समोरच्या साईडला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनपासून तुम्ही इथे पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती येऊ शकता. त्याचप्रमाणे इथून मरीन लाईन्स रेल्वे स्टेशनपासून साधारण पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती येऊ शकता. इथून तुम्हाला शेअर टॅक्सीसुद्धा आहे आणि चालत आला तर पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या साईडने समोर मस्जिद बंदरवरून तुम्ही इथे पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती चालत येऊ शकता. म्हणजे हा सर्व एरिया आपल्याला पाहायला मिळतोय ना, हा मध्यावरती आहे आणि इथेच आपल्या एका मराठी माणसाचं हे लायटिंगचं दुकान आहे, ज्या ठिकाणीहून मी सुद्धा इथना दरवेळी लाईट लाईटचं वेगवेगळे प्रकार घेऊन जात असतो आणि गणपतीसाठी आवर्जून या ठिकाणी आमच्या गावातून सुद्धा मुलं वगैरे येत असतात लाईट घेऊन जाण्यासाठी. तर ते दुकान कोणतं आहे तर त्या दुकानाबद्दल माहिती देणार आहे मी तुम्हाला. जर तुम्हाला सुद्धा लाईटिंग वगैरे काही लाईट्सचे प्रकार वगैरे काही घेऊन जायचे असतील तर तुम्ही सुद्धा आहेत ना या दुकानाला अवश्य भेट द्या. हे बघा, अशा प्रकारचा हा एरिया आहे. इथून आता मी हे गॅलेक्सी लाईट हाऊस दिसते ना, हिरव्या कलरची बिल्डिंग, तिथून असा समोर असा समोरच्या साईडला मी चालत आलो. तर मित्र हो, आता तुम्ही पाहू शकता ज्योतिर्लिंग इलेक्ट्रिकल्स, ज्या ठिकाणी बाहेरच्या साईडला डिस्प्लेलाच पाहू शकता तुम्ही किती साऱ्या व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळतात त्या.
आणि इथे आहेत आपले काका. नमस्कार काका, काय बोलता, कसे आहात?
नमस्कार साहेब, नमस्कार. मजेत. कसे आहे गावाबिवाला, कसे आहेत सगळे?
एकदम एकदम मस्त.
बस.
काका, दरवर्षीप्रमाणे मी ह्या वर्षी सुद्धा तुमच्याकडे इलेक्ट्रिकलचं सामान घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे.
चालतंय चालतंय.
तुम्हाला माहिती आहे आता गणपती बाप्पाचं आगमन होणार थोड्या दिवसात.
गणपतीसाठी हां
यंदा काय नवीन नवीन आहेत का असं?
नवीन नवीन लय आयटम आलेले आहेत.
ओके
फ्लावरमध्ये आहेत, एल ई डी इंडियन, इंडियनमध्ये व्हेरायटी व्हेरायटी लय व्हेरायटी वेगळ्या वेगळ्या आलेल्या आहेत.
ओके अच्छा.
सगळे तुम्हाला पाहिजे अशा भेटतील, होलसेल दरामध्ये भेटतात आपल्याकडे.
तर काका, आणि आपल्याकडे साधारण कितीपासून सुरुवात होते लाईट?
स्टार्ट आपल्याला दहा रुपयापासून स्टार्ट होते.
ओके.
त्याशी बॉटलमध्ये लावायची लाईट दहा रुपयापासून आपल्याकडे स्टार्ट होणार.
अच्छा, ही दहा रुपयापासून स्टार्ट होते.
दहा वाट हो हो दहापासून स्टार्ट होणार. आपण पाहिजे एवढे घेऊ शकतो.
ओके, होलसेल आणि रिटेल दोन्ही टाईपचे?
दोन्ही दोन्ही भेटतं, होलसेल आणि रिटेल दोन्ही भेटतं आपल्याकडे. सगळे ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही काही माल जाऊ शकतो.
ओके.
गोवा, नाशिक बिशिक सगळीकडे जाणार आपला.
अच्छा
कोकणा बिकणातले पोरं लय लय घेऊन जातात येऊन.
ओके. तर काका, आता आपल्याला पहिला पहिल्यांदा कुठले लाईट तुम्ही दाखवाल प्रकार?
प्रकार असे आहेत ना आपले इंडियनमध्ये, हे बघा असे प्रकारमध्ये आहेत.
हां.
इंडियनमध्ये आपली माणसांची लय पसंत आहे. इंडियनमध्ये असे व्हेरायटी येतात वेगळ्या वेगळ्या.
अच्छा.
ह्याच्यामध्ये क्रिस्टल लावलेले नवीन व्हेरायटी आणलेले आम्ही अशी.
ओके. आणि ही साधारण आपल्याला वायर म्हणजे हे तोरण किती मीटर असू शकतं काय?
ही मध्ये हे साठ फूट असतं, वीस मीटरचं तोरण असतं.
वीस मीटरचं?
हो, वीस मीटर साठ फूटचं तोरण असतं.
ओके, मग याच्यामध्ये आपल्याला हवे तेवढी पण मिळू शकतं का?
ह्याच्या हो हवे तेवढे भेटते. वीस मीटरचे भेटते, तीस मीटरचे भेटते, अशामध्ये भेटते.
ओके.
असे पार भेटतात आपल्याला नवीनमध्ये, लेटेस्टमध्ये आलेले आहेत सगळे, रिमोटवाले आहेत.
अच्छा. ओके. तर यांची साधारण एक प्राइस किती पर्यंत असेल?
ही दोनशेपासून स्टार्ट होते प्राईस.
अच्छा, याला काय बोलतात?
हां, छोटा पार लाईट, पार लाईट रिमोटवाली.
पार लाईट. अच्छा, ही दोनशे पासून स्टार्ट होते.
हो, दोनशेपासून स्टार्ट होते आपल्याला.
ओके
ती आपल्याला चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत हायेस्ट आहे.
ओके ओके.
वॉटरप्रूफ घेतली तर सहा हजार रुपयेपर्यंत जाते.
वॉटरप्रूफ पण येतं याच्यामध्ये?
होय, वॉटरप्रूफपर्यंत येते.
सहा हजार रुपयापासून.
वॉटर हां वॉटरप्रूफ डेकोरेशन दुकानवाले वापरतात.
ओके ओके, ठीक आहे. आणि त्याचप्रमाणे मग हे ह्या लाइटिंग?
ह्या पार लाईट आहेत. हा होय, मोठ्यावाले आहेत.
अच्छा, ह्या मोठ्यावाल्या आहेत का पार? ओके, तर मित्र तुम्ही पाहू शकता.
ह्याच्यामध्ये ह्या छोटे आहेत. ह्याच्यामध्ये छत्तीस बल्ब आहे, ही साठ बल्बची आहे, ही साठ बल्ब हेवीमध्ये आहे, ही चोपन्न बल्बची आहे.
अच्छा. ओके. आणि त्याचप्रमाणे हे तोरणचे अजून प्रकार आहेत हे सर्व?
हो, हे हे इंडियनचे सगळे प्रकार आहेत.
हे आपले इंडियन इंडियन प्रकार आहेत.
हो, इंडियन सगळे टोटल इंडियन आयटम आहे. पट्टा आहेत इंडियन.
ओके ओके. हे पट्टा, हा पट्टा आहे ना काका, तर तो साधारण यांची प्राइस काय असते?
हे पट्टा पाचशेपासून स्टार्ट होतो.
पाचशे पासून स्टार्ट.
हो, एक बल्बमध्ये नऊ कलर येतात, दीडशे डिझाईन येणार आपल्याला वेगळ्या वेगळ्या.
आणि ओके, मग याच्यामध्ये याच्यामध्ये आहेत ना किती मीटरचे आपल्याला हे मिळू शकतो पट्टा?
इंडियनमध्ये बनवलेला आहे. हे पन्नास बल्बचा येतो, तो आपल्याला वीस फूट येतो. शंभर बल्बचा चाळीस फूटचा येतो.
ओके, मग दोन प्रकार येतात.
हो, दोन प्रकार येतात.
अच्छा.
मोठा पाहिजे तर आपल्या चॉईसवारे बनवून देऊ शकतो आपण.
ओके ओके
साठ फूट देऊ शकतो, एकशे वीस फुटापर्यंत देऊ शकतो.
ओके, ठीक आहे.
तुमची मोठं घर असेल तर त्या हिशोबात तुम्ही बनवून घेऊ शकता.
म्हणजे आपल्या मागणीनुसार. ओके, बरोबर. काही लोकांचे मंडप वगैरे काय असेल तर खूप मोठं असतं.
हां, मंडप असेल ते त्या हिशोबात भेटणार. हां,
ओके. आणि त्याचप्रमाणे मग ही तोरण आहेत ना?
हे बी असे चार फूट खाली लटकन येते, पन्नास फूट लॉंग जाते.
ओके. अच्छा
आपण गणपतीसाठी, खास गणपतीसाठी आपण दहा फुटाचे बनवलेलं आहे. घर घरच्या गणपतीसाठी घरच्या गणपतीसाठी आपण चार वायर रनिंग वायर बी केलेले आहे.
अच्छा. ओके.
रिमोटवर कमी जास्ती होणारे आहे. स्टडी लागणारे पाहिजे, स्टडी आहे.
अच्छा.
चार कलर, पाच कलर स्टडीमध्ये आपल्याला पाच कलर येणार. सिंगलमध्ये गोल्डन कलर बनवलेला आहे.
हां.
परत वर कपडा बिपडा लावून रेडी करून ठेवलेले आहे. असे कपडा बिपडा लावून लटकन रेडी करून ठेवलेले आहेत.
Okay okay.
तर मित्र पाहू शकता, हे बघा वेगवेगळे प्रकार याच्यामध्ये आपल्याला हवा दिसून येत आहेत. ओके, आणि त्याचप्रमाणे मग <laughs> नमस्कार, तर आपल्या इकडे यूट्यूब फॅमिलीवरून भेटलेले आहेत. काय बोलते, कसे आहात तुम्ही?
हा नमस्कार, मी डोंबिवलीवरून आलो आहे.
कुठून आलात? डोंबिवलीवरून आलात. आणि तुमचं गाव कुठलं?
आमचं रत्नागिरी साखरपा.
साखरप्यातले. अर्थ आहे.
हां, वगैरे खरेदी आहे, लाईट स्पॉट वगैरे इकडे गाव गावच्या गावच्या मग एक महिना अगोदर आम्ही येऊन इथून घेऊन जातो.
मग ते गावी की गावी न्यायला? अच्छा, तर अच्छा, मग हे तुम्हाला दुकान कसं वाटतं?
हे छान वाटतं, आम्ही घेतो दरवर्षी येतो इथे, नवीन नवीन व्हरायटी वगैरे असते यांच्याकडे, त्याच्यासाठी आम्ही तिकडे जातो.
ओके ओके, ठीक आहे. छान वाटलं तुम्हाला भेटून.
छान वाटलं आम्हाला.
तर मित्र तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं मी की आपल्या कोकणातून आहेत ना इथे खूप सारे लोक येत असतात. तर आता आपले हे काका सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत खरेदी करायला. हे सिंगल लाईटवाले आहेत ना, त्याच्यामध्ये कलर येतात की सिंगल आहेत ना?
सिंगल कलर बी येतात ना, सगळे कलर येतात, सहा कलर सात कलर येतात त्याच्यामध्ये.
ओके, तर यांची प्राइस साधारण कितीपासून सुरू होते काय?
हे साठ रुपयापासून स्टार्ट होते.
ओके, आणि मग हे किती मीटर असतात?
हे दहा मीटरचे साठ रुपयाला येतात. दहा मीटरपासून आपल्याला सत्तर मीटर, शंभर मीटरपर्यंत, दोनशे मीटरपर्यंत भेटणार.
ओके, आणि मग त्याचप्रमाणे हे तोरण कुठले आहेत?
हे इंडियन आहे, पट्टा आहे.
अच्छा, इंडियनचेच आहेत का हे?
हो, इंडियन आहे. हे असं प तोरण असं भेटतं.
ओके, अच्छा.
हे असं तोरण येणार आपल्याला इंडियनवाला.
तर मित्र हे बघा, हे अशा प्रकारचे तोरण पाहिजे असतील ना तुम्हाला तर हे. आणि यांची प्राइस काय साधारण?
हे तीनशे रुपयापासून स्टार्ट होतं.
ओके
तीनशे, अडीचशे, अडीचशेपासून स्टार्ट होणार.
ओके
अडीचशेपासून तुम्ही घेचीला व्हेरायटी तेवढे येणार.
ओके.
हे फ्लावरमध्ये आहे, चार फूट खाली येणार आणि असं दहा फूट खुलणार. चार बाय दहाचं येतं. हे असा झरणा येतो.
अच्छा, म्हणजे अच्छा एकाच याच्यामध्ये असतं काय?
हो, एका ह्याच्यातमध्येच असते, दहा लढे असतात. दहा फूट असं खुलतं, चार फूट खाली येणार.
ओके, खाली येतं. अच्छा,
हे असं दहा बाय दहाचं येतं. हे दहा फूट आपल्याला खाली येणार, दहा फूट आडवं जाणार.
ओके.
दहा बाय दहाचा झरणा बोलतात त्याला.
अच्छा, आणि ही थोडीशी लाईट काहीतरी वेगळा वाटतो कलर.
पिंक कलर आहे. ह्यो आपल्याला भगवा कलर आणलेला आहे, शिवसेना कलर आहे.
ओके, अच्छा,
ह्याच्यामध्ये बी चा दहा बाय दहाची कर्टन आहे.
दहा बाय दहाची.
होय, ह्याच्यामध्ये ग्रीन कलर बी आहे,
ओके, हा हा पण सेमच का?
मल्टी बी आहे. हो हो, ह्यो बी आहे बघा मल्टी कलर.
हम्म. तर मित्रो वेगवेगळी व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. हे काय आहे दादा, हे नवीन हे ट्यूब
हे ट्यूब असते तर आठ पीसच्या लडीचं तोरण असतं ट्यूबचं.
आठ पीस असतात का?
हो, आठ पीस असतात लडीमध्ये.
मग ते एकाच ठिकाणी होऊ शकतात?
हो, एका ठिकाणी, एकाच ठिकाणी लावायला लागणार आठ पीस.
अच्छा, आणि त्यांची प्राइस काय साधारण?
साधारण ते आपल्याला तीनशे पन्नासपासून स्टार्ट असतात आठ पीसचे.
हो, Okay okay.
क्वालिटी घेईल तसं आहे.
तर मित्र तुम्ही पाहू शकता, हे बघा अजून इथे वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग्स आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पिक्सल आहेत, welcome लिहिलेली लटकन येते मोठीवाली, पन्नास फूट डेकोरेशनवाले वापरतात ती.
हो, प्रमाणे मित्रो आता तुम्ही इथे पाहू शकता.
फ्लावर लाईट आहे, हे फार लाईट आहेत, हे फ्ला फार आहे, हे फ्लावर लाईट आहे, ते इंडियन क्रिस्टल आहेत.
ओके, अच्छा,
हे बी इंडियन क्रिस्टल नवीन आयटम बनवलेले आहे यंदा.
ओके.
ब्राईटनेस फुल आहे, एक लावलं तरी ओके ओके.
आणि
तो हे बल्ब आहेत, डेकोरेशनसाठी आपण लावू शकतो.
ह्याचा काय काय उपयोग होऊ शकतो ह्या बल्बचा असा?
हे बल्ब्स आपण गणपतीच्या समोर लावू शकतो, हॉटेलला बिटेलला सगळ्याच लागतं हे.
ओके, अच्छा.
हे अशी
तर मित्र पाहू शकता, हे बघा हे वेगवेगळ्या प्रकारचे बल्ब्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघा, हे आकार बल्बचे पाहू शकता तुम्ही कसे आहेत ते. याच्यामध्ये कलर्स पण वेगवेगळे आहेत. हे काय आहे?
चक्री आल्या नवीनमध्ये,
अच्छा, हे आपण गणपतीच्या वरच्या साईडला लावू शकतो.
हो, गणपतीच्या वरच्या साईडला पाट बॅक बॅक साईडला लावायचं आहे.
अच्छा,
आपल्याकडे जागा शॉर्ट असल्यामुळं आपण वर लावलेलं आहे.
वर लावलेले आहेत. ओके, हे बॅक साईडला लावू शकतो आपण.
हे बॅक साईडचे बॅक साईडला लावू शकतो आपण.
Okay okay. तर मित्रो, हा सुद्धा एक प्रकार मला छान वाटला, ह्या वर्षी मी पहिल्यांदाच पाहिला.
व्हेरायटी आहे सगळी.
हे ट्यूब आहे तशा आणि त्याच्यामध्ये हा लाईट्स वगैरे आहेत.
ट्यूब आहेत, छोटे आहे, न्यायला बी इझी आहे, छोट्या बॉक्समध्ये भेटणार.
ओके, आणि याचा रेट काय असेल साधारण?
हे साधारण पाचशे रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, हे बघा मित्रो.
तीन स्टेपचे आहे, दोन स्टेपची येणार याच्यामध्ये.
अच्छा,
सिंगल स्टेप पाहिजे सिंगल स्टेप आहे, पाच स्टेपपर्यंत येतात.
ओके.
हे आपण घरी गणपतीच्या बाहेर साईडला सोडू शकतो, दरवाजेच्या बाहेर सोडू शकतो,
मग ही लटकन जरी आपल्याला कुरिअर थ्रू पाठवायची झाले तरी तुम्ही पाठवू शकता ना?
तरी आपण पाठवून देऊ शकतो, पाठवून देऊ शकतो.
म्हणजे आता आपली जी ऑर्डर्स जर बाहेरचा एखादा बघत असेल, रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग किंवा ऑल ओव्हर भारतातून जिकडून, म्हणजे भा-, पूर्ण भारतभर आपली सर्व्हिस आहे ना, तर ते कशा प्रकारे आपल्याकडे मागवू शकतात काय?
हा, सर्व्हिस देऊ शकतो. ट्रान्सपोर्टनं जास्ती माल असेल तर ट्रान्सपोर्टनं, छोटे आयटम असेल तर आपण कोरिअर करू शकतो.
ओके,
कोरिअरचा काय खर्च लागेल ते तुमचं तुम्हाला पे करायला लागणार. आमचं आहे ते आमच्या ऑनलाईन झालं की आम्ही तुम्हाला माल पाठवून देऊ.
बरोबर. त्याचप्रमाणे मित्र अजून या ठिकाणी एक वेगळा प्रकार पाहायला मिळतो, ते म्हणजे हे झुंबर. तर हे आता यांची काय प्राइस आहे साधारण?
आपल्याला शंभर रुपयापासून स्टार्ट होतात.
ओके, तर मित्र पाहू शकता, हे बघा एकदम छोटे छोटे झुंबर पासून ही सुरुवात होते. बघा हा गोल्डन आहे, त्याच्यानंतर हे याच्यामध्ये मल्टी कलर आहेत. त्या गोल्डन मध्ये पण वेगवेगळे प्रकार येतात, तुम्ही पाहू शकता. हा प्रकार वेगळा आहे थोडा, इथे हा गोल्ड टाईप मध्ये आहे. त्याचप्रमाणे हा मोठा झुंबर आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि, अं, काका हे साधारण आता एकदा नेले तरी थोडे अजून पुढचे काही वर्ष चालू शकतात ना?
हा, दोन तीन वर्ष चालू शकतात. आणि लाईट गेली तरी लाईट भेटते, अवेलेबल असते शॉपमध्ये, कोणी काही भेटेल.
म्हणजे
आतली लाईट असते ना त्याची, आतली लाईट लाईट गेली तर लाईट आपण भेटते.
हा हा हा
लाईट नसेल तरी तुम्ही बल्ब बी टाकला असा तरी तुमची रोशनी चांगली येणार.
ओके.
पहिल्यातला जुन्याचा साठ वोटचा बल्ब टाकला तरी तुमचा तो झुंबरसारखा दिसून येणार.
अच्छा, म्हणजे लाईट गेली तर ते आपल्याला व्यवस्थित पेटू शकतं.
हो, बल्ब होल्डर टाकून चालवू शकता तुम्ही.
ओके, तर तो एक मित्र प्रकार आपल्याला चांगला पाहायला मिळतो. हे बघा, तर इथे तुम्ही पाहू शकता फुलांमध्ये आहेत ना वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. हे बघा, ह्या लटकन टाईप मध्येच आहेत फुलं. त्याच्यामध्ये किती प्रकार येतात काका?
फुलांमध्ये पाच सहा व्हेरायटी आहेत वेगळ्या वेगळ्या.
ओके,
ती व्हेरायटी आहे, ती वेगळी आहे व्हेरायटी. अजून इथं बघा, इथं अशी लावलेली आहे.
अच्छा, ह्या ठिकाणी पण आहेत.
ह्याच्यामध्ये अजून शॅम्पल लावायचे आहेत, अजून लय व्हेरायटी आहेत.
ओके, तर मित्र तुम्ही पाहू शकता, हे बघा. आणि अजून पण गणपतीला काही दिवस बाकी आहेत.
अजून गणपत बाकी आहेत, त्याच्यामुळं अजून आयटम येत राहतात.
बरोबर बरोबर. तर मित्र इथे पाहू शकता, हे बघा, हे बॉल्स आहेत, बल्ब टाईप आहेत.
बल्ब इंडियन आपलं तोरणाचा आहे, इंडियन एक वर्ष गॅरंटीवाले आहे हे आयटम.
हा एक वेगळा प्रकार आहे. हा इंडियन तोरण, हे एक वर्ष गॅरंटी आहेत काय?
हो,
आणि यांची प्राइस कितीपासून सुरू होते साधारण?
हे आपल्याला साडेचारशे ते पाचशेपासून स्टार्ट होते.
ओके
चांगले आहे, एक वर्ष पीस टू पीस रिप्लेसमेंट आहे. एक वर्षात कधीही प्रॉब्लेम आला तर आपल्याला डायरेक्ट नवीन पीस भेटणार.
Okay okay.
त्या हिशोबात ती आयसम इंडियन आयटम आहे.
हा मित्र हे बघा, ही सुद्धा एक लाईट खूप छान आहे.
तर मित्र आता मी तुम्हाला एक महत्त्वाचा भाग दाखवतो, तो म्हणजे तोरण. तर आपल्या घरगुती गणेशोत्सवामध्ये आहेत ना तोरण खूप इम्पॉर्टंट असतात. वेगवेगळ्या प्रकारची तोरण आपल्याला आवश्यक असतात. तर इथे आहेत ना खूप सारी तोरण आपल्याला पाहायला मिळतात. तर दादा, हे तोरणांचे कोणकोणते प्रकार आहेत आपल्याकडे आता?
हे बघा, हे छोटे बल्बमध्ये आहे, हे ते थोडे मोठे बल्ब येणार. हे ब्लॅक वायर येणार. हे ब्लॅक वायरमध्ये छोटे बल्ब आहेत.
ओके.
हे एक बल्बमध्ये दोन कलर आहे.
अच्छा
ह्याच्यामध्ये एक बल्ब सात कलर बी येणार आहे. असं बघा, एका बल्बमध्ये सात कलर येणार.
अच्छा, हे सात कलर असतात काय?
हे असे व्हाईट येणार बघा, गोल्डन कलरचे आहेत.
हे पूर्ण फक्त व्हाईटच असणार?
हो, गोल्डन.
अच्छा,
हे असे छोट्या बल्बमध्ये व्हाईटमध्ये मल्टी येणार. असे सिंगल सहा कलर भेटणार आपल्याला, blue, pink, red, golden, yellow, हे वेगळे वेगळे कलर, सहा कलर सिंगल भेटतात.
हां हां, असे वेगवेगळे सहा कलर मिळतात. आणि यांची काय रेंज आहे साधारण?
हे साठ रुपयापासून स्टार्ट होतात, सिक्स्टीपासून स्टार्ट होतात.
साठ पासून. आणि किती साधारण किती मीटर आहे काय?
दहा मीटर आहे.
दहा मीटर.
हो, सिक्स्टी रुपीजपासून दहा मीटर चालू होणार.
ओके. मग याच्यामध्ये आपल्याला जर बनवून जास्त मोठं असेल तरी मिळू शकतो?
ते मोठं पन्नास साठ मीटर स शंभर मीटरपर्यंत भेटतं.
ओके.
होय, सगळ्या साईजमध्ये आहे. असं मोठं घेतलं तर मोठं आहे बघा.
अच्छा, ओके.
हे साठ मीटरवाला आहे.
असे खूप छान छान तोरणचे प्रकार आहेत.
हे स्पॉटलाईट आहे बघा.
हा, तर मित्र हे बघा, अजून एक महत्वाची गोष्ट, इथे स्पॉटलाइट आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हे स्पॉटलाईट बी रेंजमध्ये चालू होतात, साठपासून पुढं चालू होतात.
साठ रुपयापासून चालू होतं,
हो, साठ रुपयापासून स्टार्ट होतात आपल्याकडे.
म्हणजे रिटेलरसाठी आणि होलसेलरसाठी, म्हणजे घरगुती पाहिजे असेल तरी पण?
हां, घरगुती पाहिजे तर साठ रुपयापासून होलसेलसाठी अजून एक दोन रुपये पाच रुपये कमी होऊ शकतात.
ओके ओके, ठीक आहे. तर मित्र पाहू शकता तुम्ही, हे बघा खूप सुंदर आहे. साठ रुपयापासून सुरू होतात आणि याच्यामध्ये छोट्यापासून ते असे मोठे मोठे सुरू होतात.
छोटे आहेत, मोठे आहेत, त्याच्यापेक्षा मोठे आहेत, हे आहेत. हे स्पॉटलाईट हेवीवाले पाहिजे, हेवी हेवी आहेत, मेटल कायम वापरू शकतो आपण असे.
हे बघा, हे जे
फ्लड लाईट पाहिजेत, फ्लड लाईट आहेत अशा, व्हाईट वॉर्म व्हाईट आहेत. हे स्पॉटलाईट आहेत, ह्याच्यामध्ये बी सहा कलर येणार, मल्टी बी येणार, बरोबर आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये हे मल्टी आहे, ह्याच्यामध्ये बी मल्टी, छोट्यामध्ये मल्टी बी इथं लावलेला आहे.
हा, आणि
हा मेटलमध्ये पाहिजे तर मेटलमध्ये गोल्डन येणार, व्हाईट येणार, दोनच कलर येतात मेटलमध्ये. हे पेपर बॉल आहे.
पेपर बॉल.
होय, हो, ह्याच्यामध्ये बल्ब टाकून आपण वेगळा पाहिजे तो कलर देऊ शकतो.
अच्छा, मग याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत.
ही धुराची मशीन आहे. खाली पाण्यावर आपल्याला भुंकिंग धूर येणार कायम.
ओके,
फक्त पाणी टाकायचं, दुसरं काही लिक्विड बिक्विड टाकायची काही गरज नाही. एकदा मशीन घेतली तर खर्च दुसरा काही नाही.
अच्छा, ओके. मग साधारण
ही चारशे रुपयाला मशीन येते साधारण.
ओके. आणि कुठे आपण गणपतीच्या पुढ्यात वगैरे असं लावू शकतो?
गणपतीच्या साईडला लावू शकतो, दोन्ही साईडला बाउलवरती लावू शकतो, काचाच्या बाउलमध्ये लावू शकतो, प्लॅस्टिकच्या बाउलमध्ये लावू शकतो. हे ट्यूबला आठ पीसचा लढीचा ट्यूब आहे, सेट आहे पुरा.
ओके. इथे आहेत ना वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही इथे आल्यानंतर आहेत ना तुम्हाला अजून अजून खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळतील. म्हणजे अजून गणपतीचे काही दिवस, गणपती यायला काही दिवस बाकी आहेत, त्यामुळे आहेत ना अजून पण थोड्या दिवसांनी आहेत ना अजून व्हरायटी आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी.
हे निऑनमध्ये आहे. मोबाईल ॲपवर बी तुमचं पाहिजे ते कलर ठेवू शकता, रनिंग करू शकता, अपडाऊन करू शकता, पाहिजे ते सर्कल बनवू शकता.
अच्छा, ओके
मोबाईल ॲपचा स्कॅनर आहे बघा, असा असं स्कॅनर येणार.
ओके मित्र,
स्कॅनरवर तुम्ही करचीला डिझाईन ती देणार, ऑनलाईन दिसते तुम्हाला, करू शकता.
अच्छा.
हे निवान आहे, हे आपल्याला गणपती बाप्पा मोरया, हॅपी बर्थडे हे लिवायला असे हे चालतात सगळे.
हां. ओके.
हे निवानमध्ये सगळे चालणार.
म्हणजे अच्छा, पण आता हे सिंगल याच्यामध्ये आपण करू शकतो.
हो, सिंगल करामध्ये बनवू शकतो आपण,
ओके ओके. मग गणपती बाप्पा मोरया वगैरे ते कसे आहे ते आपण आपण आकार देऊ शकतो.
ते आकार देऊ शकतो. आम्ही बनवीत नाही, पण हे आमच्यापासून बनवायसाठी घेऊन जातात असं आहे.
ओके, घेऊन जातात लोक. आणि हे साधारण किती मीटर असेल हे?
हे पाच मीटरच असतं.
ओके. आणि याच्यामध्ये हे चार कलर आहेत. सॉरी.
नाही, ह्याच्यामध्ये बी सात कलर येतात.
Okay okay.
हे वॉर्म व्हाईट आहे, ग्रीन आहे, रेड आहे, पिंक आहे, ऑरेंज आहे, सात कलर आहे.
आणि हा मल्टी कलर आहे.
हो, मल्टी कलर आहे.
ओके, ठीक आहे. मित्र तुम्ही पाहू शकता आता इकडे आहेत ना हळूहळू गर्दी वाढत चालली आहे. हे बघा, हे बघा, हे आहेत ना हळूहळू गर्दी या ठिकाणी वाढत चालली आहे. पाहू शकता हे बघा, बल्बचे वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात इथे. काका, तुम्ही या व्यतिरिक्त अजून कोणाला लाइटिंग्स वगैरे पाहिजे असतील, म्हणजे सिलिंगसाठी वगैरे पण लाईट लागतात.
सिलिंगसाठी, घरच्यासाठी सिलिंगसाठी पाहिजे तर आपण पंधरा वोट पॅनल देऊ शकतो.
ओके.
परत सीओपी लाईट आहेत बघा, छोट्यापासून तीन वोटपासून ते आपल्याला पन्नास वोटपर्यंत देऊ शकतो, सगळे येणार.
अच्छा. ओके.
हे आपण बंगला असेल तर बंगल्यासाठी हे लागणारे आहे.
ओके.
वरून खाली सेम दिसते बघा, ही लाईट आहे, ह्याच्यात आपण हे करू शकतो.
अच्छा. ओके, अशा प्रकारचं.
परत ही येते चौरस राऊंडमध्ये आहे. परत ही अप डाऊन खालीसाठी आहे, ही डबल साईट आहे.
ओके. तर मित्र अशा प्रकारे येऊ शकता.
अशा आपण ह्या सगळ्या देऊ शकतो. कापूरदानी येते असे, कापूर हा कापूरदानी आपण घरी वापरू शकतो, जर दिवशी वापरायसारखे आहे.
अच्छा, ही कापूरदानी आहे. ओके.
हे बघा असे केंडल येणार आपल्याला, दहा रुपयापासून स्टार्ट आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये मोठी साईज आहेत बघा, त्याच्यात दोन तीन व्हेरायटी येणार वेगळ्या.
ओके.
हे बघा असे येणार सगळे.
म्हणजे गणपतीच्या बाजूने मित्र आहेत ना, तुम्ही अशा प्रकारच्या कॅन्डल्स लावू शकता.
हो, गणपती मित्र करू शकता डेकोरेशन काहीतरी वेगळं,
बरोबर. आणि हे काय चार्जिंग येतं की सेलवरती?
शेलवर येतं. हे असे येणार, लाईट बी चांगली येणार बघा.
ओके.
अंधारामध्ये लुक एक नंबर दिसणार तुम्हाला.
ओके. तर मित्र
दिसायला काहीतरी वेगळं पाहिजे तर वेगळं करू शकतो आपण.
बरोबर मित्र, हे बघा, हे काहीतरी वेगळं वाटतंय आपल्याला.
ही अशी स्पॉटलाईट आहे, हे मध्ये येतात सगळे कलर येणार, याच्यामध्ये सात कलर वेगळे वेगळे येतात.
अच्छा. तर मित्र हे बघा, ह्या स्पॉटलाईट आहे तिथे, हे अशा एकत्र पण लावू शकता जर तुम्हाला पाहिजे असतील तर, आणि ह्या सिंगल सिंगल पण लावू शकता.
सिंगल सिंगल आपण पाहिजे ती लावू शकतो आपण. हे फक्त डेमोसाठी बनवलेले आहे.
ओके. त्याचप्रमाणे मित्र या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे अशा प्रकारचे फोकस सुद्धा वेगवेगळे आपल्याला हवे त्या वॅटनुसार मिळू शकतात आणि साधारण दोन वर्ष गॅरंटी या फोकसची तुम्हाला मिळू शकते. मित्रो, यंदा काहीतरी आपल्याला वेगळा प्रकार पाहायला मिळतोय, ज्यामध्ये हा कळस पाहायला मिळतोय, त्याचप्रमाणे हे पणते आहेत.
गणपती बाप्पाच्या बाजूला लावू शकतो. पंथी आहे, हे सहा स्टेप पर्यंत येणार, एक स्टेप पासून सहा स्टेप पर्यंत येणार.
ओके.
रिव्हॉल्विंग कलश येणार. तर त्याच्यामध्ये दुसरी एक आयटम येते, रिव्हॉल्विंग थाली येते. तीन चार आयटम आहेत फिरण्यामध्ये.
थाळी पण येते का ती तुमच्याकडे?
हो, फिरणारी थाळी बी येते.
अच्छा. ओके.
मग हे छोट्यापासून चालू होतं, पाच दीपपासून चालू होतं, पस्तीस दीपपर्यंत येणार आपल्याला सगळे रेंज.
अच्छा. हे पस्तीस दीप पर्यंत म्हणजे.
होय, हे असे मोठे येणार सहा.
ओके ओके ओके.
हे तीस दीप आहे, ह्याच्यापेक्षा मोठी एक येईल अजून.
अच्छा, ह्या पण तुम्ही कुरिअर वगैरे कोणाला पाहिजे असतील तर करू शकता. मित्रो, ज्या लोकांना आतापर्यंत मी व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या वस्तू दाखवल्या आहेत ना, तर तुम्हाला काही वस्तू आवडल्या असतील तर त्या स्क्रीनशॉट काढून इथे दिलेल्या नंबरवरती आहेत ना तुम्ही त्यासाठी ऑर्डर करू शकता. आपल्याकडे अजून काही कस्टमर आलेले आहेत. तर दादा, तुम्ही कुठून आलात?
आम्ही वसईवरून आलो.
वसईवरून. तर आता ही जी खरेदी केली तुम्ही, तर ती घरगुती गणेशोत्सवासाठी की कसं काय?
हां हां, घरगुती गावच्या गणपतीसाठी घरगुती.
गावच्या गणपतीसाठी. अच्छा, तुमचं गाव चिपळूणचं आहे.
चिपळूण. हो, चिपळूणला पाते म्हणून गाव आहे, भैरवगडच्या पायथ्याशी.
अच्छा, चिपळूणला कुठे? अच्छा अच्छा, मग ह्या दुकानात तुम्हाला खरेदी करून कसं वाटलं? रेट वगैरे कसे होते?
नाही, रेट वगैरे खूप स्वस्त, म्हणजे बऱ्यापैकी आहेत सगळ्या गोष्टी आणि खूप व्हरायटी पण आहेत आणि रेटमध्ये तर आम्हाला कम्फर्टेबल भरपूर वाटलं.
बरोबर. तर तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला काय आवाहन करा?
नक्की सांगेन, इकडून येऊन तुम्ही घ्या, खूप सारे गोष्टी आहेत, ते चांगले कोऑपरेट पण करतात आणि एकाच ठिकाणी सगळ्या प्रकारचं सामान मिळतं, त्यामुळे नक्की तुम्ही इकडे भेट द्या.
Thank you दादा. तर मित्र हो, लोहार चाळमधील ज्योतिर्लिंग इलेक्ट्रिकल्समध्ये खूप सारी व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते आणि खूप छान वाटलं या ठिकाणी येऊन. यंदासुद्धा आहेत ना वेगवेगळी व्हरायटी इथे वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट्स काका तुमच्याकडे आलेल्या आहेत. खूप छान वाटलं. आपल्या व्ह्युअर्सला सुद्धा नवीनच काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी नक्कीच पाहायला मिळाल्या असतील. आणि तसंच मित्र हो, आता मी या ठिकाणी गोष्टी घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. हा एक छोटासा फोकस आहे. ओके, इथे हा पार लाईट आहे एक, त्याचप्रमाणे ही रोप लाईट आहे आणि अजून असं वेगवेगळ्या प्रकारचं हा बल्ब आहे एक, तर पॉलीकॅपचा.
कंपनीचा चार्जिंगवाला आहे.
तर अशा वेगवेगळ्या प्रकारचं सामान मी घेतलेलं आहे. तर मित्र हो, तुम्हाला सुद्धा काही सामान वगैरे घ्यायचं असेल, जर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला येणं शक्य नसेल पण तरीसुद्धा तुम्हाला मागवायचं असेल तर आतापर्यंतच्या ज्या ज्या वस्तू मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत तर त्या त्यांचा स्क्रीनशॉट काढून दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता आणि काकांकडून आहेत ना मागवू शकता. यांची डिलिव्हरी ऑल ओव्हर इंडिया आहे, त्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ज्या ठिकाणी चिपळूण, रायगड, तसंच अजून कुठेही जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा या ऑर्डर्स मागवू शकता. तर काका, दरवर्षीप्रमाणे छान वाटलं तुम्हाला भेटून, पुढच्या वर्षीसुद्धा नक्कीच येईन.
शंभर टक्के या, पुढल्या वर्षी बी या, जर वर्षी येत जावा, पहिल्यापासून येत आहे असंच करीत जावा, बस, दुसरं काय नाही.
हो हो, नक्की नक्की नक्की. तर मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.